मित्रांनो, सध्या चाबकाच्या फटक्याने डेंग्यू आणि मलेरिया याच्यावरती उतारा केला जातोय, याच्यावरती उपाययोजना केल्या जात आहे. या डेंग्यू मलेरियाला हद्दपार केलं जात आहे. मुसलमान हे एकत्र आले होते, 100% त्यांनी मतदान हिंदूंच्या विरोधात केलं होतं, ना की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, हिंदूंच्या विरोधात केलं होतं की मी जोपर्यंत DMKला सत्ता दखल करत नाही, या तामिळनाडूमधून बेदखल करत नाही, तोपर्यंत मी पायामध्ये पादत्राणे घालणार नाही, चप्पल घालणार नाही, बुटं घालणार नाही. मित्रांनो, ही त्यांनी भीष्म प्रतिज्ञा केलेली आहे. आता जागे झालात तर तुमचं भावी आयुष्य आणि भावी पिढी काय राहील, अबाधित राहील. तीच गोष्ट या अन्नामलाई यांनी दाखवून दिली आहे चाबकाच्या फटक्यातून, चाबकाच्या फटक्यातून. आणि ते आता काय करणार आहेत, या डेंग्यू मलेरियाला ह्या राज्यातून बेदखल करणार आहेत. आता हा डेंग्यू मलेरिया कोण आहे ते म्हणजे, नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या चाबकाच्या फटक्याने डेंग्यू आणि मलेरिया याच्यावरती उतारा केला जातोय, याच्यावरती उपाययोजना केल्या जात आहे. या डेंग्यू मलेरियाला हद्दपार केलं जात आहे. आता तुम्ही म्हणाल, हा डेंग्यू मलेरिया हा तर एक रोग आहे आणि ह्या रोगांना तुम्ही चाबकाने कसे काय हद्दपार कराल, चाबकाने कसे काय त्याच्यावरती उपाययोजना कराल, हा एक प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष तामिळनाडूचे अन्नामलाई यांनी हे उपाययोजना योजलेले आहेत आणि हे डेंग्यू मलेरियाला आता हद्दपार करणार आहे. नुकतंच तुम्हाला अन्नामलाई हे चाबकाचे फटके स्वतःवरती मारून घेताना तुम्ही बघितलं असाल मित्रांनो. पण तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे, ती म्हणजे काय, डेंग्यू मलेरिया हा शब्द तुम्ही अनेक वेळा ऐकला असाल आणि हा शब्द तुम्ही कधी ऐकता, हा रोग याचा हे कधी ऐकता तुम्ही, या रोगाबद्दल आपण कधी माहिती घेतो, कधी त्याच्यावरती वाच्यता करतो, तर पावसाळ्यात. पावसाळा आला की डेंग्यू मलेरियाची साथ येते आणि अशा डेंग्यू मलेरियाच्या तापाने फणफणलेले दोन व्यक्ती आहेत. एक आहे उदयनिधी आणि आहे त्यांचे पिता स्टॅलिन. यांना या डेंग्यू आणि मलेरियाने चा ताप आला होता आणि ते फणफणत होते. तुम्ही आता म्हणाल कधी यांना ताप आला आणि कधी ते फणफणत होते, मित्रांनो, 2024ची लोकसभेची निवडणूक झाली ना, त्यावेळी यांना हा ताप आला होता डेंग्यू आणि मलेरियाचा. आणि ह्या तापामध्ये ते काहीतरी बरळत होते. एवढा तो ज्वर त्यांना वाढला होता, त्या ज्वराच्या दाहामुळे ते बरळत होते. ते काय म्हणत होते? सनातन हा डेंग्यू आणि मलेरिया आहे, सनातन हा डेंग्यू आणि मलेरिया आहे, सनातन हा एड्स आहे. म्हणजे त्यांना एड्ससुद्धा झाला होता. म्हणजे विचार करा मित्रांनो, त्यांना एड्स झाला, त्यांना डेंग्यू झाला, त्यांना मलेरिया झाला, आणखीन अनेक रोग झाले आणि या रोगाने त्रस्त झालेले हे असे उदयनिधी आणि स्टॅलिन आणि त्यांचे इतर नेते सनातनबद्दल गरळ ओकत होते. आणि त्यावेळेला हिंदू आणि सनातनी मूक गिळून गप्प होता. मित्रांनो, अगदी सार्वजनिक ठिकाणी खुलेआम ते काय म्हणत होते? सनातन हा डेंग्यू आणि मलेरिया आहे आणि अशा सनातनला, अशा ह्या रोगाला ह्या भारतातून उखडून टाकलं पाहिजे, मुळासकट उखडून टाकलं पाहिजे, याचा उच्चाटन केलं पाहिजे, त्याचा नामोनिशाण मिटवला पाहिजे. आणि खुलेआम मित्रांनो, त्यांनी इस्लामबद्दल बोलून दाखवावं. ह्याच डेंग्यू मलेरियानी इस्लामबद्दल बोलून दाखवावं. आहे का त्यांच्यात ताकद, क्षमता? त्यांचे जर कुटुंब आहे, म्हणजे त्यांची आई, त्यांची पत्नी ह्या सनातनची अनुकरण करतायत, देवळात जातात, पूजापाठ करतात, पण ह्या पितापुत्रांना डेंग्यू मलेरियाची ॲलर्जी आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? तुमच्या आठवणीत नाही आहे ती गोष्ट मी आठवणीत आणून देतोय, तुम्ही विसरलात. कारण हिंदू हा कसा आहे, हिंदूंची स्मरणशक्ती कशी आहे, वीक आहे. काही काळापुरता ती राहते, नंतर ते विसरून जातात. शॉर्ट माइंडेड आहेत ते, त्यांच्या डोक्यात ती गोष्ट राहत नाही, त्यांच्या माइंडमध्ये ती गोष्ट राहत नाही. म्हणजे बघा हिंदू कसा आहे तो, कारण त्यांनी ते दाखवून दिलंय, वेळोवेळी दाखवून दिलंय. काश्मीरमध्ये ज्यावेळी हत्याकांड झाली, जेनोसाईड झाला, रक्तांजलीत तिथे तेथील हिंदूंचा नरसंहार करण्यात आला, हिंदूंची आया बहिणीची इज्जत लुटली गेली, विसरून गेले सगळे. पश्चिम बंगालमध्ये घडते, विसरून जातात सगळे. बांगलादेशमध्ये घडते, विसरून जातात सगळे. काही नाही फरक पडत, कारण हिंदू हा शंड आहे. मी सर्व हिंदूंना म्हणत नाहीये, पण जे शंड आहेत ना, त्या शंडानी आपली जात 2024च्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेली आहे.
त्यांनी हिंदूंच्या विरोधात मतदान केलं, त्यांनी सनातनच्या विरोधात मतदान केलं. अशा या षंढांनी ते दाखवून दिलेलं आहे. कारण त्या निवडणुकीमध्ये मुसलमान हे एकत्र आले होते, 100% त्यांनी मतदान हिंदूंच्या विरोधात केलं होतं, ना की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, हिंदूंच्या विरोधात केलं होतं. मित्रांनो लक्षात घ्या, कारण भारतीय जनता पार्टीला ते हिंदूंचे समर्थक मानतात, हिंदूंचा पक्ष मानतात. मग त्यांनी विरोध कोणाचा केला होता तर हिंदूंचा केला होता. आणि हिंदूंनी कोणाचा विरोध केला तर खुद्द हिंदूंचा विरोध, सनातनचा विरोध केला, जे षंढ आहेत त्या षंढांनी. ही गोष्ट सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि या षंढ्यांना समोर ठेवून मी बोलतोय, कारण 1800 वर्ष जी गुलामगिरीमध्ये आपण काढली त्याला कारण काय? परकीय आक्रमण. आणि या परकीय आक्रमणामध्ये मुघल होते म्हणजे इस्लाम होता, आणि इंग्रज होते म्हणजे ख्रिश्चन होते. मित्रांनो लक्षात घ्या, हे पाश्चिमात्य देश होते, गल्फ कंट्रीमधले होते, मोगल होते. म्हणजे तुम्ही विचार करा, डच, ग्रीक अशा लोकांनी आपल्यावरती आक्रमण केलं आणि ह्या देशातील काही टक्के जे षंढ हिंदू आहेत ह्या षंढांनी त्यांना साथ दिली आणि त्याचीच पुनरुक्ती तुम्हाला ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये दिसून आली. पण शेवटी योगी आदित्यनाथ उठलेत आणि बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे हा नारा दिला. त्यामुळे बरेचसे हिंदू जागृत झाले. आता हे षंढ जागृत झालेत की नाही परमेश्वराला माहिती मित्रांनो, परमेश्वराला माहिती, कारण ते मुर्दाड आहेत. असो, महत्त्वाचा विषय काय तर चाबकाचे फटके. आणि हे चाबकाचे फटके कोणाला घातले? त्या डेंग्यू आणि मलेरियाला. आता डेंग्यू मलेरिया कोण आहे तर उदयनिधी आणि स्टॅलिन आणि त्यांचा तो पक्ष, तो संघटन DMK. मित्रांनो, ह्या DMKच्याच एका कार्यकर्त्याने एका विद्यार्थिनीवरती बळजबरी केली, तिची अब्रू लुटली आणि ह्याच त्या गुन्हेगाराला पाठीशी घालणारा कोण आहे तर DMK आहे, ते सरकार आहे, ते स्टॅलिन सरकार आहे, ते तामिळनाडू सरकार आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, तिथलं पोलीस खातं आहे. आता पोलीस खातं हे राज्याच्या स्वाधीन असते, पोलीससुद्धा त्या गुन्हेगाराला साथ देते. म्हणजे तुम्ही विचार करा. आणि त्या गोष्टीला विरोध म्हणून अन्नामलाई याने चाबकाचे फटके खाल्ले, स्वतःला मारून घेतले. आणि हे संस्कृती आणि ही समाज, ह्या समाजातले ते आहेत. तुम्ही बघितलं असेल मुंबईच्या रस्त्यांवरती एक वाद्य घेऊन, म्हणजे ढोल सदृश्य वाद्य घेऊन एक महिला आपल्या डोक्यावरती ते मंदिर घेऊन नाचत असते आणि तो ढोल सदृश्य वाद्य वाजवत असते आणि एक पुरुष चाबकाचे फटके आपल्या पाठीवर मारून घेत असतो. त्याच ह्या समाजाचे हे अन्नामलाई आहेत आणि आपल्या समाजाला त्यांनी ही गोष्ट समर्पित करून त्या परमेश्वराला, मुरुगन परमेश्वराला, त्या मुरुगन भगवानला त्यांनी समोर ठेवून त्याला शरण जाऊन त्यांनी हे चाबकाचे फटके मारून घेतले. चाबकाचे फटके का मारून घेतले जातात? तर परमेश्वराला जागृत करण्यासाठी, परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी. ही त्यांची परंपरा आहे मित्रांनो. हे जे अध्यक्ष आहेत अन्नामलाई त्या समाजाची, आणि त्या समाजाला त्यांनी समोर ठेवून त्यांनी हे फटके मारून घेतले. पण हे फटके त्यांनी आता स्वतःला मारून घेतलेले आहेत. पण हे फटके मारताना त्यांनी एक काय केलं, प्रण केलेलं आहे, एक प्रतिज्ञा केली आहे, भीष्म प्रतिज्ञा केली आहे. ती काय केली त्यांनी की मी जोपर्यंत DMKला सत्ता दखल करत नाही, या तामिळनाडूमधून बेदखल करत नाही, तोपर्यंत मी पायामध्ये पादत्राणे घालणार नाही, चप्पल घालणार नाही, बुटं घालणार नाही. मित्रांनो, ही त्यांनी भीष्म प्रतिज्ञा केलेली आहे. म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी ते या DMKला काय करतील, बेदखल करतील या सरकारमधून, त्यानंतरच ते आपल्या पायामध्ये चप्पल, बूट, सँडल वगैरे वगैरे घालतील. म्हणजे त्यांनी पादत्राणे वर्ज्य केलेली आहे. आणि त्याबरोबर त्यांनी आणखीन एक निर्णय घेतला आहे, ते म्हणजे येत्या फेब्रुवारीला ते तामिळनाडूमधील मुरुगन भगवान मुरुगनचे जे मंदिर आहे त्या मंदिरांमध्ये ते दर्शनाला जाणार आहेत आणि ते एक शृंखला ते करणार आहेत येत्या फेब्रुवारीपासून. यातून ते काय दर्शवत आहेत, याच्यातून ते काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, काय समजवण्याचा प्रयत्न करत आहेत, तर काय सांगतायत ते सनातनची जागृती करतायत, सनातनची पुनर्स्थापना करण्याचा प्रयत्न करतायत. मित्रांनो, दक्षिणेला जेवढी मंदिरं आहेत ना तेवढी भारतामध्ये अन्य कुठे नाही आहेत. मग ही मंदिरं कसली आहेत तर हिंदूंची मंदिरं आहेत आणि दक्षिणेमधूनच हिंदू बेदखल झालेला आहे. दक्षिणेमधूनच हिंदू बेदखल झालेला आहे. केरळामध्ये बघा, तामिळनाडूमध्ये बघा, काय परिस्थिती ओढवली आहे, काय स्थिती ओढवली आहे, त्याला कारणच हिंदू आहे. आणि याच्यावरती टीका टिप्पणी करणारे कोण आहेत? हिंदू आहेत. ह्या DMK जे मंत्री आहे त्याच्यावरती उदयनिधीला सपोर्ट करत होते आणि हिंदूला डेंग्यू मलेरिया म्हणून मान्य करत होते, ते सुद्धा कोण होते? सनातनी होते, ते सुद्धा हिंदू होते. म्हणजे विचार करा मित्रांनो, इथे कुठला मुसलमान नाही आला. तुम्ही इस्लामबद्दल बोलून दाखवा ना, अल्लाबद्दल बोलून दाखवा, इस्लामबद्दल बोलून दाखवा, तुमचे गळे उतरतील की नाही बघा. एकही सजा सर तनसे जुदा, सर तनसे जुदा. आणि त्यांनी ते करून सुद्धा दाखवले, बऱ्याच निरपराधांचे गळे उतरवून सुद्धा दाखवलेले. कारण हा जो धर्म आहे तथाकथित, हा निर्दयी आहे, हा निर्दयी धर्म आहे. त्यांच्यामध्ये माणुसकीच नाही आहे आणि हे दिसून येते. हमास म्हणा, हिजबुल्ला म्हणा, तालिबान म्हणा. आता बघा पश्चिम बंगालमध्ये तिकडे जो आंदोलन केलं गेलं होतं तो विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं. आता त्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर ज्यावेळी तिथे सत्ता परिवर्तन झालं त्यानंतर तिथे हिंदूंची कत्तल केली जाते, हिंदूंच्या आया बहिणीची इज्जत लुटली जाते, हिंदूंची घरं लुटली जात आहेत, मंदिरं लुटली जात आहेत, मूर्तींची देवालयांची तोडफोड केली जाते. म्हणजे विचार करा, आता इथे विद्यार्थ्याचं आंदोलन आणि हे जी तोडफोड केली जाते, जेनोसाईड केले जाते, हत्याकांड केले जाते, त्याच्या मागचा उद्देश काय आहे आणि हे करणारे कोण आहेत? तिथे बहुसंख्यक मुसलमान आहेत मित्रांनो, तिथे इस्लामिक धर्म आहे. मित्रांनो बघा वास्तव काय आहे. आम्ही कोणाला सांगतोय तर हिंदूंना सांगतोय, तो तथाकथित हिंदूला सांगतोय, जो तथाकथित हिंदू आहे, जो शंड हिंदू आहे त्यांना सांगतोय, कारण तो कधीच जागा होणार नाही, तो मुर्दाड आहे. पण जे जागृत आहे, जे झोपी गेले होते, जे फिरायला गेले होते 2024च्या निवडणुकीमध्ये, त्यांना मी जागा करतोय. आता जागे झालात तर तुमचं भावी आयुष्य आणि भावी पिढी काय राहील, अबाधित राहील. तीच गोष्ट या अन्नामलाई यांनी दाखवून दिली आहे चाबकाच्या फटक्यातून, चाबकाच्या फटक्यातून. आणि ते आता काय करणार आहेत, या डेंग्यू मलेरियाला ह्या राज्यातून बेदखल करणार आहेत. आता हा डेंग्यू मलेरिया कोण आहे, ते म्हणजे उदयनिधी आणि त्यांचे पिता स्टॅलिन आणि त्यांचा तो पक्ष DMK, हे आहेत कोण, डेंग्यू आणि मलेरिया. मित्रांनो लक्षात आलं का? आणि हे चाबकाच्या फटकीतून, त्या एका कृतीतून, एक सांकेतिक स्वरूपातून त्यांनी ते सांगून देण्याचा प्रयत्न केला आहे की सनातनची पुनर्स्थापना होते, सनातनची पुनर्स्थापना होते, युग परिवर्तनाकडे आपण चाललोय. परत आपण ह्या संस्कृतीला आणि ह्या संस्काराला काय करतोय, स्वीकारतोय, त्याची जनजागृती ते करतायत, त्याची पुनर्स्थापना ते करतायत. मित्रांनो निमित्त काय होतं तर एका महिलेची इज्जत लुटली गेली, एका विद्यार्थिनीची इज्जत लुटली गेली. तुम्ही यापूर्वी पश्चिम बंगालमध्ये एका महिला डॉक्टरची इज्जत लुटली गेली होती, त्याबद्दल अनेक चर्चा झाली होती. अगदी त्या चर्चेला फोडण्या दिल्या जात होत्या.
आता ती कुठे गेली चर्चा? विलीन झाली ना मित्रांनो. कारण आंदोलनं जी होतात ना ती काही मर्यादेपर्यंतच त्याच्या आठवणीत राहतात, काही मर्यादेपर्यंतच आठवणीत राहतात. पण अन्नामलाई यांनी एक वेगळं स्वरूप आता घेतलेलं आहे, वेगळ्या प्रकारे याचा निषेध करण्याचा प्रयत्न केलेला आहे वेगळ्या स्वरूपामध्ये. आणि तो स्वरूप कोणता आहे तर सनातन, सनातनची पुनर्जागरण, सनातनची पुनर्स्थापना. मित्रांनो लक्षात आलं का? आणि ह्यासाठी आता कोणी उभं राहणं गरजेचं आहे? सनातनींनी, हिंदूंनी उभं राहणं गरजेचं आहे, त्या नागरिकांना उभं राहण्याचं गरजेचं आहे, त्या नागरिकांनी बाहेर पडून 100% मतदान करणं गरजेचं आहे. आणि हे जर मतदान झालं, जसं मुसलमान एकत्र आले, बघा मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी पसमंदा मुसलमान, पसमांदा मुसलमान म्हणून तुम्ही नरेंद्र मोदी यांच्या मुखातून बरेच वेळा हे शब्द ऐकले असाल. पण ह्या पसमांदा मुसलमानांनी अनेक योजनेचा लाभ उठवला, ते लाभार्थी बनले, घरं घेतली, राशन घेतला, लाईट घेतली, सिलेंडर घेतली, बऱ्याच योजना अगदी ओरपल्या. पण त्यांनी मतदान कोणाच्या विरोधात केलं? हिंदूंच्या विरोधात केलं. मित्रांनो लक्षात घ्या, 70 वर्षामध्ये त्यांना अशा योजनांचा लाभ मिळाला नव्हता काँग्रेसच्या काळामध्ये, पण ते काँग्रेसला मतदान अगदी इमाने इतबाराने करतायत, आजपर्यंत करतायत. आणि ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी केलं, काँग्रेसच्या सोबत असलेल्या घटक दलाला. अगदी उद्धव ठाकरे जे कट्टर स्वतःला हिंदू समजतात, आम्ही कट्टर हिंदुत्व आमच्याकडे आहे, अशा एका या उबाठाला, शिव उबाठाला सुद्धा या मुसलमानांनी मतदान केलं. कारण ते कोणासोबत होते? उद्धव ठाकरे काँग्रेससोबत होते. म्हणजे विचार करा मित्रांनो, त्यांनी कोणाच्या विरोधात मतदान केलं? 100% मतदान केलं, ते म्हणजे हिंदूंच्या विरोधात केलं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांनी सुद्धा, जे मुसलमान होते, जे नेते होते, त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान केलं. म्हणजे बघा त्यांच्यामध्ये किती इमान आहे. मुसलमानचा अर्थात तोच आहे, मुसलमान, मुसल्लम म्हणजे इमानी आहे तो. <laughs> त्यांनी तो इमान राखला आपल्या धर्माबद्दल. पण हिंदू हा कधी इमान राखणार, कधी इमानदार होणार, हेच आता अन्नामलाई विचारतायत त्या चापकाच्या फटक्यातून की तुम्ही कधी प्रामाणिक होणार, तुम्ही कधी इमानदार होणार, कधी समजून घेणार, कधी त्या सनातनला पारखणार, कधी त्या सनातनची तुम्ही संरक्षण करणार, रक्षण करणार, कधी करणार, असं ते अन्नामलाई चापकाच्या फटक्यातून सांगतायत. लक्षात आलं का मित्रांनो? कारण ती पुनर्स्थापना आहे. कशाची? तर सनातनची पुनर्स्थापना आहे.
आता मी हे कळकळीने पोटतिडकीने सांगतोय, हिंदूंना सांगतोय. आता हिंदू जागृत होईल की नाही ते परमेश्वराला माहिती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हिंदू जागृत होईल की नाही? आणि ह्या डेंग्यू मलेरियाला कुठल्या तर हे हिंदू विरोधी जे डेंग्यू मलेरिया आहे त्यांना चापक्याच्या फटक्याने ह्या देशाच्या बाहेर बेदखल करतील की नाही? कारण हे सगळे कसे आहेत, राष्ट्रभक्त नाही आहेत, राष्ट्रविरोधी आहेत, ते राष्ट्रविरोधी आहेत. आणि हे दिसून आलंय, जागतिक लेवलला सुद्धा दिसून आलंय. त्यांनी कशा कशा प्रकारे अमेरिकेमध्ये जाऊन कशी काय भाषणं केली, कसं काय भाष्य केलं हे तुम्ही बघितलं असाल. राहुल गांधी आठवण करून देतो, म्हणजे हिंदूंमधील जातींमध्ये भेदाभेद करायचे, हिंदूंमध्ये दोफाड करायचं आणि मतं ओरपायची, ह्याच्या पलीकडे यांनी काँग्रेसने आणखीन काही राजकारण केलेलं नाही. ह्याला कारण, ह्याला जबाबदार फक्त हिंदू आणि हिंदू आहे. आता अन्नामलाई यांनी जे चापकाचे फटके मारलेले आहेत ते चापकाचे फटके कोणाकोणाला मारले आहेत, तर ह्या विरोधकांना मारलेले आहेत आणि या शंड हिंदूंना मारलेले आहेत आणि झोपी गेलेल्या हिंदूंना मारलेले आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? आता ते जागे होत आहेत की नाही होत आहेत परमेश्वराला माहिती. कारण देशद्रोही आपले कृत्य करतायत, आपलं कर्म करतायत आणि देशाला डुबवतायत. तुमची मर्जी. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल ऐका, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.